बीडमध्ये जाऊया. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे आज स्पष्ट होणार आहे, कारण काल झालेलं मतदान जे आहे त्याची टक्केवारी आहे शहाण्णव टक्के. बाजार समितीच्या निवडणुकीत पुन्हा एकदा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची शक्ती पणाला लागली आहे. आज सकाळी दहा वाजता म्हणजे आता काही क्षणांत मतमोजणीला सुरुवात झालेलीच आहे. परळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरा जागांसाठी बेचाळीस उमेदवार रिंगणात आहेत आणि याचबद्दलची अधिक माहिती घेऊया. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी बीडमधून आपल्या सोबत आहेत. गोविंद, साधारण किती वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होईल आणि या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे महत्त्वाचे राहतील, काय अपडेट्स?
अश्विन, खरं तर ट्रेंड कळायला सुरुवात झाली आहे. सुरुवातीला दहा वाजल्यापासूनच मतमोजणी जरी सुरुवात झाली असली तरी हे जे मत मोजायचं आहे ते अवघं एकोणीसशे इतकंच मत मोजायचं आहे. त्यामुळं जो ट्रेंड सांगतोय तो अगदी व्यापारी मतदारसंघामध्ये भाजपा आणि राष्ट्रवादी बरोबरीत आहे, तर जे महत्वाच्या सोसायटी आणि ग्रामपंचायत मतदारसंघ याच्यात मात्र राष्ट्रवादीने आघाडी घेतली आहे. त्यामुळं आता कुठेतरी एक ट्रेंड पाहायला मिळतोय की जो ट्रेंड आम्ही नगरपालिका परळी नगरपालिका निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला होता, जो ट्रेंड जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला होता, तोच ट्रेंड पुन्हा एकदा परळी मार्केट कमिटीमध्ये पाहायला मिळतोय. अद्याप हे चित्र स्पष्ट नाहीये की नेमकं कुठला पक्ष किती जागा घेईल, मात्र ट्रेंड सांगतोय की राष्ट्रवादी थोडीशी पुढे जाते. कारण मागच्या काही दिवसापासून परळी कृषी उत्पन्न बाजार समितीची जी निवडणूक आहे ती मोठी चुरशीची झाली होती आणि त्याला कारण आहे परळीच्या राजकीय इतिहासामध्ये पहिल्यांदा मतदानापूर्वी पाच सहा दिवस अगोदरच सगळे मतदार हे सहलीवरती पाठवले होते. विशेषतः भाजपाने याची सुरुवात केली होती, मात्र हाच कित्ता परत राष्ट्रवादीने गिरवला. सुरुवातीला पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी आपले मतदार सहलीवरती नेले, त्यानंतर धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादीचे समर्थक असलेले मतदार हे सहलीवरती नेले आणि या सहलीवर नेलेल्या मतदानावरतीच या परळी मार्केट कमिटीचा कौल कळणार आहे. पण एक गोष्ट मुद्दामून सांगितली पाहिजे की परळी कृषी उत्पन्न बाजार समिती जी आहे ती मागच्या पंचवीस वर्षापासून पंडितांना मुंडे यांच्या देखरेखीखाली चालायची. कारण स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे ज्यावेळी राज्याचं राजकारण आणि जिल्ह्याचं राजकारण करायचे त्यावेळी परळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या राजकारणाची जबाबदारी ही मात्र पंडितांना मुंडे यांच्याकडे दिली होती आणि म्हणूनच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रक्रियेमधल्या सगळ्या घटकांशी पंडितांना मुंडे असू देत की धनंजय मुंडे असू देत यांचा थेट संपर्क होता. अर्थात पण नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये मोठा पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी सुद्धा एक मोठी व्यूहरचना या परळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लावलेली लक्षात आली. पण थोडासा फरक दिसतोय, कारण पंकजा मुंडे ह्या परदेशवारीवर आहेत, धनंजय मुंडे मात्र मागच्या पाच दिवसापासून परळीमध्ये डेरे दाखल आहेत. त्यामुळे नेमकं आता धनंजय मुंडे हे आपल्या विजयाची हॅट्रिक साधणार की पंकजा मुंडे यांची राजकीय व्यूहरचना फळाला येणार हे पाहणं मोठं आवश्यक ठरणार आहे. अश्विन.
गोविंद, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.